मंडळी, महाराष्ट्राच्या गेल्या 5 वर्षाच्या राजकारणाचा जर आपण धांडोळा घेतला तर आगामी काळातलं महाराष्ट्राचं राजकारण हे कधी कोणतं वळण घेईल हे सांगता येऊ शकत नाही. कारण गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रानं बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फुटताना पाहिली, शरद पवारांची राष्ट्रवादी फुटताना पाहिली, पहाटेचा शपथविधी पाहिला. त्यामुळे आता नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीनंतर सत्ता स्थापन करत असताना काही वेगळी समीकरणं सुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आता त्यातच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्टीचे प्रतोद अनिल पाटील यांनी मोठा दावा केला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे काही आमदार संपर्कात असल्याचं अनिल पाटील यांनी म्हटलं आहे. अनिल पाटील यांच्या या दाव्यानं सध्या खळबळ उडाली आहे. लवकरच ते आमदार आमच्यासोबत आले तर आश्चर्य वाटायला नको असं देखील पाटील यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे 10 आमदार विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. यासोबतच शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांना अजित पवारांनी विधानसभा निवडणुकीमध्ये विजय प्राप्त केल्याच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी देखील फोन केलेला होता. त्यामुळे आता शरद पवारांचे काही नेते हे अजित पवारांच्या गळाला लागल्याचं बोललं जात आहे. आता अजित पवार गटाकडून ही अफवा पसरवल्याचं बोललं जात असलं तरी सुद्धा शरद पवार गटाचे हे नेते खरंच ajit pawar गटात सामील होतील का आणि कोणते आहेत असे हे नेते जे ajit pawar गटामध्ये प्रवेश घेऊ शकतात, याबद्दलच्या शक्यतांचा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश. तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari आहे. मंडळी, नुकतीच महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक मोठ्या उत्साहात पार पडली, पण यावेळची निवडणूक चर्चेत राहिली ती या निवडणुकीच्या निकालामुळे. न भूतो न भविष्यती असा निकाल यंदाच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. तब्बल 236 जागांवर महायुतीच्या उमेदवारांनी विजय प्राप्त केला, तर फक्त 49 जागांवरती महाविकास आघाडीला समाधान मानावं लागलं. त्यामध्ये तब्बल 41 ठिकाणी अजित पवार गटाचे उमेदवार यशस्वी झाले. पण नाही, निवडणुकीपूर्वीचं अजितदादांचं वक्तव्य तुमच्या लक्षात असेलच. अजित पवार म्हणाले होते की सरकार कोणाचंही येऊ देत, उपमुख्यमंत्री मीच असणार. त्यामुळे यावेळी देखील अजित पवारांची उपमुख्यमंत्री पदावर वर्णी लागणार हे नक्की आहे. त्यातही महत्वाचं समजलं जाणारं अर्थ खातं देखील अजित पवार आपल्या पारड्यात पाडून घेणार असं बोललं जात आहे. एकूणच महाविकास आघाडीला मिळालेला पराभव हा धक्कादायक आहेच, पण त्याहून धक्कादायक गोष्ट ही आहे की शरद पवार यांचे फक्त 10 आमदार निवडून आले. आता या 10 आमदारांमधील देखील काही आमदारांना आपल्या बाजूने वळवण्याचा अजित पवार प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. आता या सगळ्या चर्चांमध्ये काही तथ्य नसल्याची पुष्टी पक्षाकडून करण्यात आली असली तरी देखील राजकारणामध्ये काहीही घडू शकतं हे आपल्याला विसरून चालणार नाही. शेवटी राजकारण हा शक्यतांचा खेळ आहे. त्यामुळे उद्या sharad pawar गटातील काही नेते ajit pawar गटात दिसले तर आपल्याला नवल वाटायला नको, कारण सध्याच्या घडीला अजित पवार यांच्याकडे सत्तेचा ऍक्सेस आहे. अर्थ खात्यासारखं मंत्रीपद त्यांना मिळण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री म्हणून ते शपथ देखील घेऊ शकतात.
अशा वेळी मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर निधी खेचून आणण्यासाठी, भविष्यातलं राजकारण हे सेफ करण्यासाठी sharad pawar गटातील काही नेते वेगळा निर्णय घेऊ शकतात असं बोललं जात आहे. आता या सगळ्या चर्चांच्या मध्यस्थानी अनेक नेते आहेत. त्यातलंच एक नाव आहे नुकतेच निवडून आलेले राजीव खरे यांचं. मंडळी, नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मोहोळमध्ये sharad pawar गटाच्या राजू खरे यांनी ajit pawar गटाचे नेते यशवंत माने यांचा तब्बल 30,000 मतांच्या फरकाने पराभव केला. पण आता अजित पवारांचा उमेश पाटील आणि sharad pawar गटाचे विजयी उमेदवार राजू खरे यांना अभिनंदनाचा फोन आल्याची माहिती मिळत आहे. राष्ट्रवादी sharad pawar गटाचे नेते उमेश पाटील यांनी ही माहिती दिली आहे. ajit pawar गटाचे मातब्बर नेते राजन पाटील यांचे विरोधक असलेले उमेश पाटील हे राजू खरे यांच्या विजयाचे शिल्पकार मानले जात आहेत. विशेष सांगायचं म्हणजे उमेश पाटील हे मूळचे ajit pawar गटाचे मानले जातात, पण राजन पाटील यांच्या वादाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी sharad pawar गटात प्रवेश केलेला पाहायला मिळाला. पण एकूणच त्यांना अजित पवारांनी फोन केल्यामुळे चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे राजू खरे आणि उमेश पाटील हे ajit pawar गटामध्ये प्रवेश घेऊ शकतात असं बोललं जात आहे. आता या चर्चेमध्ये आणखी एका नेत्याचं नाव आहे, ते म्हणजे जयंत पाटील यांचं. म्हणजे नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या पक्षप्रवेशावर बोलताना अनिल पाटील यांनी याबाबतचे मोठे संकेत दिले होते. जयंत पाटील हे अत्यंत मॅच्युअर्ड पर्सनॅलिटी असलेले नेते आहेत. अनेक वर्षांपासून जयंत पाटील यांची पक्षात घुसमट सुरू आहे आणि आम्ही बाहेर पडल्यानंतर ती वाढली. जयंत पाटील यांच्या पाठीशी तसेच सोबत महाराष्ट्रातले अनेक कार्यकर्ते असायचे, पण वरिष्ठांच्या माध्यमातून कुठेतरी सातत्यानं rohit pawar यांना पुढे केलं जायचं. याचीच घुसमट जुन्या नेत्यांमध्ये सातत्यानं वाढत जाते असा दावा अनिल पाटील यांनी केला. ते पुढे म्हणाले की यापूर्वी मी बघितलंय, त्यामुळे नवीन नेत्याच्या खाली आम्ही कसं काम करायचं, भविष्यात आमचं काय असणार आहे याची चिंता प्रत्येकाला आहे. त्यांची मनधरणी करण्याइतपत मी एवढा मोठा नेता नाही, मात्र चांगले नेते राष्ट्रवादी ajit pawar गटासोबत काम करण्यास तयार असतील तर त्यांचे स्वागत करण्यासाठी आनंदच असेल असं अनिल पाटील म्हणाले. जयंत पाटील येतील का येणार नाहीत हे मी सांगणार नाही, मात्र चांगले नेते हे जर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येत असतील तर त्यांचे स्वागत ajit pawar सुद्धा करतील, सुनील तटकरे हे सुद्धा करतील असं अनिल पाटील म्हणाले. इतकंच नाही तर नुकतंच अनिल पाटील यांनी जयंत पाटील यांच्यासाठी एक मंत्रिपद राखीव असल्याचा धक्कादायक खुलासा देखील केलेला होता. त्यामुळे या सगळ्यात जयंत पाटील या नावाची चर्चा देखील जोर धरू लागली आहे. यानंतर पुढचं नाव चर्चेत आहे ते म्हणजे वडगाव शेरीमधून नुकतेच निवडून आलेले बापूसाहेब पठारे यांचं. म्हणजे बापूसाहेब पठारे यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमधून sharad pawar गटामध्ये प्रवेश केला. महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादी ajit pawar गटाला सुटणार असल्यामुळे आणि सिटिंग गेटिंग या फॉर्म्युलानुसार इथून सुनील टिंगरे यांना उमेदवारी मिळणार असल्यामुळे बापूसाहेब पठारे यांनी sharad pawar गटात जाणं पसंत केलं. पण सध्याची राजकीय गणितं बघता, महायुतीला विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेलं भरघोस यश बघता आणि मतदारसंघाच्या विकासासाठी ते ajit pawar गटामध्ये जाणं पसंत करतील असं बोललं जात आहे. आता याबद्दल तितकीशी शाश्वती नसली तरी देखील सध्याच्या घडीला मात्र अशाच चर्चा सुरू आहे. यानंतर पुढचे नेते आहेत करमाळ्याचे नुकतेच निवडून आलेले विद्यमान आमदार नारायण आबा पाटील.
म्हणजे नारायणआबा पाटील यांनी सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटामधून ऐनवेळेला sharad pawar गटामध्ये प्रवेश केला. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये sharad pawar यांनी त्यांना करमाळा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिलेली होती. अपक्ष संजय मामा शिंदे, त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटाकडून लढत असलेले दिग्विजय बागल यांचा त्यांनी पराभव करत नारायणआबा पाटील हे विजयी झाले होते. पण आता महायुतीला राज्यभरात मिळालेलं भरघोस यश बघता नारायणआबा पाटील हे ajit pawar गटामध्ये प्रवेश घेण्याचा विचार करू शकतात असं बोललं जात आहे. तर बघा मंडळी, हे असे काही संभाव्य नेते आहेत जे sharad pawar गटामधून ajit pawar गटामध्ये प्रवेश करू शकतात. पण एकूणच बघायला गेलं तर महायुतीला मिळालेलं यश बघता आणि महाविकास आघाडीचा दारुण झालेला पराभव बघता भविष्यातलं राजकारण सेफ करण्याच्या दृष्टीने हे नेते ajit pawar गटामध्ये प्रवेश घेऊ शकतात. बाकी शेवटी हा राजकारण सगळ्या शक्यतांचा खेळ आहे, इथे कधीही काही घडू शकतं. तुर्तास या सगळ्यावर लक्ष ठेवूया. ajit pawar गटाचे नेते म्हणतात त्याप्रमाणे खरंच sharad pawar गटाचे काही नेते त्यांच्या संपर्कात असतील का? आगामी काळात ते अजित पवारांसोबत येऊ शकतात का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.